ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या अर्ध्या तासापासून कल्याण शहरामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे कल्याणमधील रस्ते जलमय झाले. कल्याणच्या मलंगगड भागात जाणाऱ्या चेतना परिसरातील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलंय. त्याचबरोबर कल्याण पश्चिमेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबेडकर रोड या रस्त्यांवर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहतुकीचा वेग मंदावून वाहतूक कोंडीचा सामना वाहन चालकांना करावा लागतोय. ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. हा अंदाज आता खरा ठरू लागला असून कल्याण शहरात गेल्या अर्ध्या तासांपासून पावसाची संततधार सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत असून कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात पुन्हा एकदा गुडघाभर पाणी साचलंय. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागतेय. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे हाल होत असून वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.